दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सामाजिक प्रतिष्ठान राहुरी यांच्या वतीनं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा दोनशे नव्याण्णवा जयंती उत्सव सोहळा मोठ्या उत्साहात साजरा होणार आहे. या निमित्तानं होळकरशाहीचे अभ्यासक मांचीहिल शैक्षणिक आणि औद्योगिक संकुलाचे अध्यक्ष ॲडव्होकेट शाळीग्राम होडगर यांच्या व्याख्यानाचं उद्या रविवारी दोन जूनला राहुरी शहरातील अहिल्या भवन या ठिकाणी सकाळी दहा ते अकरा या वेळेत आयोजन केलं गेलंय. या कार्यक्रमासाठी राज्याचे माजी मंत्री आमदार प्राजक्त तनपुरे, ग्रामीण पाणीपुरवठ्याचे कार्यकारी अभियंता श्रीरंग गडदे, राहुरीचे तहसीलदार नामदेव पाटील, पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, मुख्याधिकारी ज्ञानेश्वर ठोंबरे, गटविकास अधिकारी वैभव शिंदे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे युवराज कोकरे, वनपरिक्षेत्र अधिकारी युवराज पाचरणे यांची उपस्थिती असणार आहे. तर कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या कौशल्याताई विटनोर या भूषवणार आहेत. जयंती उत्सवाच्या निमित्तानं धनगर समाजातील मेंढपाळ कुटुंबातील खडतर परिश्रम घेऊन यशस्वी झालेल्या महिलांचा सन्मानही केला जाणार आहे.
उद्या दोन जून अहिल्यादेवी जयंती उत्सव सोहळा अहिल्या भवन येथे साजरा होणार आहे. तर राहुरी शहरातील पूर्ण समाज बांधवांनी सहकुटुंब सहपरिवार या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा आणि महाभोजनाचा आनंद घ्यावा ही सर्व समाजाला मी नम्र विनंती करतो.
दरवर्षीप्रमाणे प्रतिष्ठान अहिल्यादेवींचं मोठा सन्मान सोहळा, जयंती, पुण्यतिथी असतील हा कार्यक्रम आयोजित करीत असतो. आज उद्या आम्ही जयंती निमित्ताने जो अहिल्या भवन या ठिकाणी कार्यक्रम घेतोय त्या निमित्ताने तालुक्यातील सर्व गजढोल समाज बांधव आहेत ते मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. त्या निमित्ताने समाजातील ज्या चालू चालू प- रूढी परंपरा आहेत, गजढोलवाचे नृत्य आहेत, हे पण लोक या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. तसेच उद्या होणाऱ्या कार्यक्रमानिमित्ताने आपल्या होळकरशाहीबद्दल असन, पुण्यश्लोक अहिल्या माता यांच्याबद्दल जे काही त्यांना त्यांचा इतिहास समाजापर्यंत पोहोचवण्याचं काम या माध्यमातून होतंय. आणि जवळजवळ दहा दिवसापासून प्रतिष्ठान या सर्व कामात व्यस्त आहेत. गा- प्रत्येक गावागावात घराघरात पत्रिका असेल, निम- कार्यक्रमाचं निमंत्रण पोहोचवण्याचं काम या प्रतिष्ठानच्या सर्व सदस्य असतील, सर्व समाज असतील, हे करण्याचं काम करतोय. या निमित्ताने मी तालुक्यातील सर्वच समाजातील असतील, सर्व अ, माता भगिनी असतील, पुरुषांना असतील, यांना आव्हान करतो की उद्या होणाऱ्या जयंती निमित्ताने आपण दहा वाजता हजर अहिल्या भवन या ठिकाणी हजर राहावे, अशीच या निमित्ताने मी सर्वांना आव्हान करतो.
गावोगावी जयंती होतात. आपलं प्रतिष्ठान एकतीस मेला त्या गावोगावी जातं, त्या लोकांना प्रोत्साहित करतं आणि ते जयंती उत्सव झाल्याच्या नंतर सर्वांचा समारोप म्हणून आपण तालुक्याच्या ठिकाणी या ठिकाणी दोन जूनचा जो उद्या कार्यक्रम ठेवलेला आहे जयंतीचा, अतिशय स्तुत्य.
आणि आदर्श असा हा जयंतीचा कार्यक्रम या ठिकाणी होतो आहे. खऱ्या अर्थानं आपण म्हणतो, जो खऱ्या अर्थाने आपला इतिहास निर्माण करतो तो इतिहास विसरू शकत नाही आणि जो आपला इतिहास विसरतो तो इतिहास निर्माण करू शकत नाही. तर खऱ्या अर्थानं उद्या जे व्याख्यान या ठिकाणी ठेवलेलं आहे, आदरणीय होडगर साहेब मांची हिचं जे खऱ्या अर्थाने शैक्षणिक संकुल, फार मोठं शैक्षणिक संकुल ते चालवत आहेत, त्यांचा अतिशय ऐकण्यासारखं व्याख्यान या ठिकाणी आपल्या प्रतिष्ठानने आयोजित केलेलं आहे आणि एक स्त्री शक्तीचा सन्मान त्यांना प्रोत्साहित करण्याचं काम प्रतिष्ठान नेहमीच करत आहे आणि त्याच माध्यमातून उद्या त्यांचाही या ठिकाणी सत्कार सोहळा आहे. तर खऱ्या अर्थानं मी या ठिकाणी आव्हान करेल की हा कौटुंबिक किंवा प्रत्येकाने आपल्या कुटुंबाने यावं, प्रत्येकाने आपल्या मुलाबाळांसोबत यावं असं हे व्याख्यान उद्याचं आयोजित नियोजित केलेलं आहे.
उद्याची तयारीचा महत्त्वाचा भाग म्हणजे जो आपला होळकरशाहीचा खरा इतिहास आहे तो इतिहास सर्व समाज बांधवापर्यंत पोहोचावा यासाठी आम्ही मांची हिल ग्रामीण शिक्षण संस्थेचे प्रमुख ॲडव्होकेट शाळीग्रामजी होडगर साहेब यांना व्याख्यानासाठी आमंत्रित केलेलं आहे. ते उद्या सकाळी उपस्थित होतात. त्याचबरोबर माजी राज्यमंत्री या राहुरी नगर पाथर्डी मतदारसंघाचे सन्माननीय आमदार प्राजक्तदादा तनपुरे साहेब हे उपस्थित राहणार आहे आणि कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान आमच्या जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या कौशल्याताई विटनोर या भूषवणार आहेत. आणि यावेळी या ठिक म्हणजे या कार्यक्रमाच्या निमित्ताने आम्ही वेगवेगळे उपक्रम राबविले आहेत. त्यामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा ज्यावेळेस जयंती उत्सव साजरा होतो त्याचबरोबर स्त्री शक्ती सन्मान म्हणजे या मातेच्या नावाने आम्ही एक आपल्या समाजातील वेगवेगळ्या क्षेत्रात, मग ते समाजकारण असन, राजकारण असन, गृहिणी असन, वेगवेगळ्या नोकरीमध्ये काम करणाऱ्या महिला आहे, तर त्यांचा एक ज्यांनी जीवनामध्ये खरोखर खडतर परिश्रम करून आज आपलं कुटुंब एक वेगळ्या दिशेत आणून ठेवले, त्या सगळ्या आमच्या माता भगिनींचा सत्कार आहे. त्याचबरोबर धनगर समाजातील जे उच्च पदस्थ आहेत, अधिकारी आहेत, ज्यांनी वेगवेगळ्या आरोग्य सेवा असेल, पोलीस दल असेल, वेगवेगळ्या क्षेत्रात ज्यांनी का नोकरीत यश संपादन केलं त्यांचाही सत्कार सोहळा आहे. मेंढपाळ बांधव इथे उपस्थित होतोय, आमचा शेतकरी बांधव, समाज बांधव इथे उपस्थित होतोय आणि या सर्वांच्या कार्यक्रम जो मनोमिलन आहे, त्याचबरोबर आमचं जे धनगरी गजेढोल नृत्य आहे तर त्याचा विसर समाजाला पडू नये आणि जे नोकर वर्गात येत म्हणजे आता वेगवेगळ्या क्षेत्रात पुढारलेला समाज आहे, पण आपल्या समाजाची चालीरीती, रूढी, परंपरा त्याच्या मनात परत बिंबल्या जावा यासाठी आम्ही धनगरी गजे ढोल वेगवेगळ्या गावातून आज त्यांची तयारी झाली.
या कार्यक्रमासाठी सर्वांनी मोठ्या संख्येनं हजर राहावं असं आवाहन पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सामाजिक प्रतिष्ठानच्या वतीनं विजय तमनर, ज्ञानेश्वर बाचकर, दत्तात्रय खेडेकर, अनिल डोलनर, दत्तात्रय बाचकर, रामा बाचकर, भागवत झडे, बोल्हानाना बाचकर, ऋषिकेश टेंगळे, लहू बाचकर यांनी केलंय. सुहास जाधव सह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.
राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना?
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.